हॅलो बच्चो, आज आपण इथे बघा मराठीचा निबंध लिहिणार आहोत, रामनवमी. हं? रामनवमी हा जो निबंध आहे, रामनवमी हा जो सण आहे, हं? या सणाबद्दल आपण इथे माहिती लिहिणार आहोत. हा सण आपण का साजरा करतो? ठीक आहे. दहा ओळी निबंध आहे आणि तो कशा पद्धतीने लिहायचा तो आपण इथे बघूया. ठीक आहे. रामनवमी, हं? रामनवमी हा हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. हं? अगोदर आपण सुरुवातीला काय लिहिलं आहे? पहिली लाईन लिहिली आहे, रामनवमी हा हिंदूंचा महत्त्वाचा सण आहे. दुसरं सेंटेन्स बघा, या दिवशी भगवान रामचंद्र यांचा जन्म झाला होता. हं? म्हणजे भगवान रामचंद्र यांचा या दिवशी जन्म झाला होता. पुढचं आहे बघा, श्री भगवान रामचंद्र जयंती म्हणून रामनवमी साजरी केली जाते. पुढचं बघा, हा दिवस प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी साजरा केला जातो. पाच नंबरचं वाक्य आहे, या दिवशी रामायणातील कथांचे पठण केले जाते. पुढे, अनेक लोक या दिवशी उपवास करतात. भगवान राम हे भगवान विष्णूंचा सातवा अवतार होते. पुढचं वाक्य आहे, हा सण नऊ दिवस साजरा केला जातो. त्यानंतर पुढचं वाक्य आहे, भगवान यांची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा म्हटला जातो. पुढे, प्रत्येक व्यक्तीने आलेल्या प्रसंगांना कसे तोंड द्यायचे याची शिकवण या सणानिमित्त दिली जाते. दहा ओळी निबंध आपण इथे लिहिलेला आहे. दहा ओळी शॉर्टमध्ये इथे काढलेल्या आहेत. रामनवमीबद्दल आपण खूप सारा मोठा निबंध लिहू शकतो, पण आपण फक्त इथे दहा ओळीच निबंध लिहिलेला आहे. हा निबंध कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीराम.